नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं स्वागत करते लोकमतच्या फेसबुक लाईव्ह मध्ये. सध्या आपण पाहतोय आंबेवाडी या ठिकाणची ही दृश्य आहेत. आंबेवाडी गावामध्ये पुराचं पाणी हळूहळू शिरताना आपल्याला दिसून येतंय. गावकऱ्यांनी स्थलांतर करण्याच्या ज्या सूचना आहेत ते प्रशासनाने दिलेल्या आहेत. तर एकीकडे पंचगंगा नदीने धोका पातळी ओलांडलेली आहे, त्रेचाळीस फुटांवरून आहे जी कोल्हापूरची पंचगंगा नदी वाहते आहे. तर दुसरीकडे सकाळी राधानगरी धरणाचे तब्बल चार स्वयंचलित दरवाजे आहेत जे उघडले गेलेत. त्यामुळे सात हजार दोनशे बारा क्युसेक्स पाण्याचा विसर्ग पंचगंगा नदीमध्ये थेट होतो आहे आणि त्यामुळेच पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्या आणि एकीकडे धरण क्षेत्रामध्ये होणारा पाऊस, दुसरीकडे पंचगंगा नदीची वाढणारी पाणी पातळी आणि राधानगरी धरणाचे उघडलेले स्वयंचलित दरवाजे यामुळे कोल्हापूरकरांच्या पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसच्या महापुराच्या ज्या आठवणी आहेत त्या ताज्या झालेल्या आहेत. कोल्हापूरच्या या आंबेवाडी गावामध्ये मी सध्या आहे. एका बाजूला शेतामध्ये पाणी गेलेलं आपण पाहतोय, दुसऱ्या बाजूला गुराळघर आहे त्याला देखील या पाण्याने वेढलेलं आहे. हळूहळू आंबेवाडी गावाला, चिखली गावाला पुराचा फटका बसताना आपण पाहतोय. गावातून जे ग्रामस्थ आहेत जे घरामध्ये थांबलेले होते अजूनही ते बाहेर पडतायत. ग्रामस्थ स्थलांतर करण्यासाठी निघालेले स्थलांतरित होताना आपल्याला दिसून येत आहेत आणि कोल्हापुरातील अनेक भागांमध्ये आहे जे पुराचं पाणी शिरलेलं आपल्याला दिसून येते आणि त्याची सगळी लाईव्ह दृश्य आपण लोकमत लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय. तर आपल्यासोबत जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे जे युवक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊ काय परिस्थिती आहे नेमकी कोल्हापुरातील आंबेवाडी चिखली या ग्रामस्थांना काय आवाहन कराल?
नक्कीच या ठिकाणी राधानगरीची धरणं या ठिकाणी सुटलेली आहेत आत्ताच आणि याप्रमाणे चिखली आंबेवाडी स्थलांतर झालेले आहेत बऱ्यापैकी आणि काही असली तर त्यांना आवाहन करतो की बी एच युवक मंच मार्फत आम्ही वणिंग्यातले रेस्क्यू बोट या ठिकाणी कालच इथं दाखल झालेले आहेत आणि आमची टीम पूर्ण बी एच युवक मंच मार्फत आमची टीम पूर्ण या चिखली गावात आणि आंबे आंबेवाडी गावात या ठिकाणी आहे इथं आणि त्यांना स्थलांतरित करत आहे टीम आणि आपत्ती व्यवस्थामार्फत सगळी पूर्ण त्यांची निवाऱ्याची व्यवस्था केलेली आहे.
नक्कीच, पण त्याचबरोबर ज्या वेळेला ग्रामस्थ घरातून बाहेर पडत नाही, पाणी येईपर्यंत खूप जास्त पाणी येईपर्यंत थांबतात, त्यावेळेला आपत्ती व्यवस्थापनला नेमका काय प्रॉब्लेम होतो हे सगळं निस्तरण्यापर्यंत ग्रामस्थांचं आहे त्यांना सुखरूप बाहेर काढण्यासाठी?
लोक सांगताना बी बाहेर पडत नाहीत, तसेच म्हणतात की पाणी वाढत नाही म्हणून असं थांबतात. भरपूर की त्रास होतो की त्यांना की सांगून सांगून त्यांना लवकर बाहेर काढण्यात येईल.
मध्ये हे करायला लागते त्यांना.
पण यावेळेला खूप मोठा पुराचा फटका बसलेला असतो. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे जे अधिकारी असतात, त्याचबरोबर जी टीम असते जी जीव धोक्यात घालून नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी जाते, त्यावेळेला नेमक्या काय अडचणी येतात?
की मॅडम मला काय कळालं नाही.
नेमक्या अडचणी काय येतात ज्यावेळेला महापुराचा फटका गावांना बसतो आणि ग्रामस्थांना सुखरूपपणे बाहेर काढायचं असतं त्यावेळेला टीमला?
हां, भरपूर तर मॅडम त्रास भरपूर होतो, कारण का पाणी तर एक तर प्रवाह भर भरपूर असतो, त्यामुळे भरपूर वाट कळत नाही. दुसरी गोष्ट मग तिथं आम्हाने हे करायला लागतं जास्त, मग काय मॅडम
अडचणींचा खूप सामना करावा लागतो अशा पद्धतीने. त्याचमुळे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन असेल, कोल्हापूर जिल्हा प्रशासन असेल, यांच्याकडून वेळोवेळेला सूचना देण्यात येत होत्या की ग्रामस्थांनी जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आपण स्थलांतर करावं, जेणेकरून ज्या वेळेला पुराचं पाणी वाढलं जातं, गावाला पुराचा वेढा पडतो, त्यावेळेला जे ज्यांचं सुखरूपपणे ज्यांना बाहेर काढायचं असतं, त्याचबरोबर जे नागरिक अडकलेले असतात त्यांना बोटीतनं जेव्हा बाहेर काढलं जातं त्यावेळेला खूप जास्त नागरिकांची संख्या आपल्याला गावामध्ये दिसून येते. ह्याच्या आधी देखील दोन हजार एकोणीस आणि एकवीस ला महापुराचा फटका याच कोल्हापुरातील आंबेवाडी आणि चिखली या दोन गावांना प्रथम बसलेला आणि त्या दोन्ही गावांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं. मात्र आता आपण जी दृश्य पाहतोय, पुन्हा एकदा दोन हजार चोवीस सालामध्ये पुराचं पाणी आहे जे आंबेवाडी गावामध्ये, चिखली गावामध्ये आपल्याला वाढताना दिसून येते. एका बाजूला राधानगरी धरणाचे स्वयंचलित चार दरवाजे उघडलेले आहेत, दुसऱ्या बाजूला पंचगंगा नदीची पाणी पातळी देखील वाढतेय, तर सांगलीमध्ये देखील कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर वारणा चांदोली धरणातनं विसर्ग वाढवलेला आहे. दूधगंगा धरणा, काळंबावाडी धरणाचं देखील आपण परिस्थिती पाहिली तर ते देखील धरण पूर्णपणे भरत आलेलं आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सगळीच धरणं भरत आलेली आहेत, नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ होते. त्यामुळे पुन्हा एकदा कोल्हापूरमध्ये महापुराची धास्ती आहे ती प्रत्येक नागरिकामध्ये आपल्याला दिसून येते आणि जिल्हा प्रशासन देखील या संपूर्ण आपत्तीला सामोरं जाण्यासाठी सज्ज असलेलं आपण पाहतोय. कोल्हापूरच्या आंबेवाडी गावातील ही दृश्य आहे ज्या ठिकाणी आपल्याला दिसतंय नागरिक पुराच्या पाण्यातून आहेत जे सध्या बाहेर पडताना आपल्याला दिसतायत. पुराने गावाला वेढा घातलेला आहे आणि जे गावकरी आहेत गावामध्ये थांबलेले होते ते आता हळूहळू बाहेर पडताना आपल्याला दिसतायत. त्याचबरोबर एनडीआरएफच्या टीम देखील कोल्हापूरमध्ये या महापुराच्या परिस्थितीला त्याचं निवारण करण्यासाठी आहे जे तैनात करण्यात आलेले आहे. तर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन देखील सज्ज आहे. त्याचबरोबर प्रशासनाकडनं सांगण्यात येतंय की लवकरात लवकर गावकऱ्यांनी आहे जे सुरक्षित स्थळी आहे जे स्थलांतरित होणं गरजेचं आहे. आपण पाहतो आपल्याला समोर दिसतंय दोन महिला आहेत जे या पुराच्या पाण्यातून येतोय.
दोन ते तीन फूट आहे. हे रस्त्यावरती आलेलं पाणी आंबेवाडी चिखली गावाला जोडणारा हा रस्ता आहे. त्या रस्त्यावरती आतमध्ये आपल्याला पुराचं पाणी शिरलेलं आता दिसतंय. संपूर्ण गावामध्ये काहीच वेळामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. घरामध्ये पाणी शिरू शकतं अशी परिस्थिती ह्या आंबेवाडी आणि चिखली गावामध्ये आपल्याला दिसते. पाऊस गेल्या दो चार ते पाच दिवसांपासून कोल्हापूरमध्ये पावसाची संततधार आहे आणि त्याचमुळे कोल्हापूरमधील पंचगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली आणि त्यानंतर आता धोका पातळी ओलांडून धोका पातळीच्या वरनं पंचगंगा नदी आहे ती वाहताना आपल्याला दिसते. तर दुसरीकडे राधानगरी धरणाची जी भीती होती कोल्हापूरकरांना आणि आज सकाळीच तेच झालं. राधानगरी धरणा धरण पूर्णपणे भरलं आणि त्यानंतर धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे आहेत जे उघडले गेले आणि त्यामुळेच पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये आता वाढ होऊ लागली. सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस पूर्णांक चार इतकी आहे. तर आपण पाहतो हे नागरिक आहेत, आपल्याला दिसून येते जे आपलं साहित्य घेऊन आहेत दुचाकीवरून चारचाकीमधून ज्या पद्धतीने मिळेल तशा ज्या पद्धतीने जसं शक्य आहे तसं बाहेर पडताना ते आपल्याला दिसतायत. तर काही महिला आपल्याला दिसतायत या ठिकाणी पुराच्या पाण्यामधून गावातून बाहेर पडताना त्या येत दिसतायत. तर आपल्यासोबत एक इथला विद्यार्थी आहे. ग्रामस्थ हळूहळू आंबेवाडी गावातून बाहेर पडताना आपल्याला दिसतायत. काही लहान मुलं आहेत ती देखील सायकल घेऊन ह्याच पुराच्या पाण्यातून निघालेली आहेत. जे जेवढं शक्य होईल. मॅडम, गावामध्ये काय परिस्थिती आहे, गावकऱ्यांना काय आवाहन कराल? तुम्ही आता गावामधनं येताय, पुराचं पाणी देखील वाढताना दिसतंय.
पुरामधील पाणी अजून गावात नाही गेलेलं पाणी. अ गावातले लोक आहेत सतर्क तसे आता, म्हणजे साहित्य वगैरे ते शिफ्ट करायला लागले आणि पाणी वाढलं तर ते मग सेफ जागी स्थलांतरित होतील.
पण लवकरात लवकर त्यांनी घरातनं बाहेर पडणं गरजेचं आहे असं वाटत नाही का?
होय, पण शेवटी साहित्य त्यांचं आणि ह्या गोष्टी बघितल्या तर ते मग घरात एक व्यक्ती
पोलीस प्रशासनाने काय आवाहन केलेलं आहे?
तर त्यांना नोटीस वगैरे दिलेल्या आहेत आणि सकाळपासून अ आपले पुकारच सांगतात त्यांना की तुम्ही घरा गावात म्हणजे स्थलांतर व्हा आज.
तुम्ही याच गावात राहता का?
हा, होय.
तुमचं घर याच गावामध्ये आहे. काय फटका बसतो दोन हजार एकोणीस एकवीसच्या काय आठवणी आहेत मॅडम? पुन्हा एकदा महापुराची धास्ती वाटते कोल्हापूरकरांना.
हा, एकोणीसच्या पुरात सगळे म्हणजे माहित नव्हतं लोकांना एवढं पूर येईल असं.
तर एकोणीसच्या वेळेस खूप नुकसान झालं होतं लोकांचं आणि आता म्हणजे एकवीसला थोडंसं कमी, कारण त्यांना माहिती होतं की पाणी वाढलं तर इतकं वाढू शकतं, त्यामुळे एकवीसला नाही झालेला, पण पाण्याचं प्रमाण एकोणीसपेक्षा एकवीसला जास्त होतं. आता थोडं कमी प्रमाणात असणार आहे पाणी असं वाटतंय बघू.
नक्कीच प्रत्येक जण ह्याच अपेक्षेमध्ये आहे की दोन हजार एकोणीस एकवीस या दोन्ही वर्षी महापुराचा जितका मोठा फटका बसलेला तसा पुन्हा फटका बसू नये गावांना आणि त्यामुळेच प्रत्येक जण आहे जो देवाकडे प्रार्थना करतोय आणि हीच अपेक्षा ठेवतोय की पुन्हा एकदा महापुराचा फटका कोल्हापूरला बसू नये. परंतु कोल्हापुरातील मी ज्या पूरग्रस्त भागामध्ये पहिल्यांदा पाणी येतं, जिथे आता पुराचं पाणी शिरलेलं आहे, त्या गावकऱ्यांना लोकमतच्या लोकमतच्या वतीनं आवाहन करेन की जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर तुम्ही सुरक्षित स्थळी आहे जर स्थलांतरित होणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासन असेल, त्याचबरोबर जिल्हा प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन आणि एनडीआरएफच्या टीम्स आहेत ज्या तैनात करण्यात आलेल्या आहेत आणि कोणतीही आवश्यकता भासल्यास, मदत भासल्यास त्यांचे आपत्कालीन जे संपर्क क्रमांक आहे त्यावरती तुम्ही संपर्क करू शकता आणि लवकरात लवकर आहे पुराचं पाणी गावामध्ये शिरण्यापासून त्याचबरोबर घरामध्ये शिरण्यापासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. त्यामुळे योग्य ती काळजी घ्या, खबरदारी घ्या आणि पुराच्या पाण्यातून प्रवास करताना जीव कोणतंही धाडस अंगलट येणार नाही अशा पद्धतीने प्रवास नक्कीच करा. याबरोबरच मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी आणि कोल्हापुरातील पुराचे अपडेट घेण्यासाठी आमचं लोकमत कोल्हापूर हे फेसबुक पेज नक्की लाईक आणि फॉलो करा.